नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. गुलाबाचं फूल आपल्याला सगळ्यांनाच आवडतं आणि प्रत्येक बागप्रेमीला वाटतं माझ्या बागेमध्ये गुलाबाचे झाडं पाहिजेच. तर आता पावसाळ्यामध्ये गुलाबाचे भरपूर कलर येतात नर्सरीमध्ये, तर ते आपण जर झाड विकत आणलं तर त्याची रिपॉटिंग कशी करायची जेणेकरून त्याची वाढ चांगली होईल हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता हे गुलाबाचे रोपं मी नर्सरीतनं आणलेत. तर आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे रोप निवडताना काय काळजी घ्यायची, तर रोप निवडताना आपण त्याच्यावर फार कळ्या असलेलं रोप कधी घ्यायचं नाही. त्या उलट आपण काय बघायचं की त्याला जास्तीत जास्त शूट्स असतील, असे तीन चार शूट असलेले, म्हणजे नवीन नवीन फांद्या त्याला ज्या वाढत फुटत असतील ना, असं रोप घ्यायचे. आता ह्या रोपाला बघा जवळजवळ तीन ते चार फांद्या आहेत, असं रोप आपण निवडायचं. कारण की आपण नर्सरीतनं फुलं आणलेले, खूप फुलं असलेले रोप घेऊन येतो, पण त्याला घरी आल्यानंतर लवकर फुलं येत नाही हे सगळ्यांना माहीतच आहे. कारण नर्सरीमध्ये त्याला सारखी ट्रीटमेंट चालू असते, फवारे चालू असतात, औषधं चालू असतात, बूस्टर डोस चालू असतात. तर असं रोप निवडायचं. शिवाय आणल्यानंतर आपल्याला लगेच रिपॉटिंग करायची नाही. कधी पण तुम्ही नर्सरीतनं झाडं आणताना तर त्याला तीन चार दिवस आपल्याला सावलीमध्ये ठेवायचे झाडं आणि त्याच्यानंतर ते रिपॉटिंग करायचे. तर रिपॉटिंगसाठी काय पाहिजे आपल्याला, अशी कुंडी पाहिजे. मातीची कुंडी असेल तर चांगली, पण आता मातीच्या कुंड्या कुठल्या मिळत मिळायला ना, फार कमी मिळतात मातीच्या कुंड्या. आणि मग तुम्ही प्लास्टिकची वापरली तरी चालेल. तर ह्या रोपाची माती आपल्याला पूर्ण बदलायची, कारण की ही अशी लाल माती बघा, आणि ही इतक्या लवकर कडक होते. तुम्हाला असेलच अनुभव, दोन दिवस तुम्ही या रोपाला पाणी न नका घालू, रोप लगेच मान टाकतं, इतकी ती कडक असते अशी चिवट. त्याच्यामुळे ही लाल माती आपल्याला बदलायची. हे पुण्याहून जे रोपं येतात ना, हे सगळे अशा लाल मातीमध्ये येतात. तर त्याच्यासाठी मी आता ह्या रोपाची पिशवी फाडली आहे आणि ह्या रूट बॉलसह हे झाड आपल्याला उचलायचं आहे आणि ते मी आता पाण्यामध्ये भिजगत घालणार आहे थोडा वेळ, जेणेकरून त्याची ही लाल माती मुळ्या डिस्टर्ब न होता सगळी निघून येईल. तर हे बघा, बादलीमध्ये मी पाणी घेतले, त्यात आपल्याला हे ठेवायचे. आपण अशी पण ती माती काढू शकतो कशा खुरप्याच्या साह्याने, काठीच्या साह्याने, पण काय होईल त्यांनी आपल्या रू मुळ्या खूप डिस्टर्ब होतात. आणि असं जेव्हा तुम्ही रूट बॉल संपूर्ण घालता ना त्या मात पाण्यामध्ये, तर कुठेही डिस्टर्ब न होतात, फक्त ते छान सगळी माती सुटून जाती आणि रोप बाहेर येतं. आता हे माती जर सुटायला जरा वेळ लागेल तोपर्यंत आपण माती तयार करून घेऊ, नवीन माती, ज्या मातीमध्ये आपल्याला गुलाबाचं रोप लावायचं आहे आणि ज्या मातीमध्ये आपल्या गुलाबाची वाढ चांगली होईल. तर आता ही सगळी गार्डन सॉईल म्हणजे कुंडीतील माती, माझी पहिल्या रिकाम्या झालेल्या कुंड्यांमधली माती उन्हाळ्यामध्ये मी चांगली सुकवून ठेवलेली आहे आणि जेवढी माती तेवढंच मी इथे खत घेतलेलं आहे. आता हे चांगलं कुजलेलं शेणखत आणि गांडूळ खत दोन्ही घेतले मी. तुमच्याकडे याच्यातलं कोणतंही एक असेल ते तुम्ही घ्या, फक्त शेणखत असेल तर ते चांगलं कुजलेलं पाहिजे, अन्यथा आपल्या झाडाला फंगस लागण्याची शक्यता असते.
तर असं हे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, गुलाब हे भयंकर खादाड झाड आहे, खूप त्याला खायला लागतं, त्याच्यासाठी खत भरपूर घालायचं. आणि ही निंबोळी पेंड टाकली मी. त्याच्यानंतर राख असेल तुमच्याकडे तर टाका. असं सगळ्या गोष्टी तुमच्याकडं पाहिजेच असं नाही, असं काही हार्ड अँड फास्ट रूल नाही, पण जेवढं आपल्याला शक्य होईल ना तेवढं आपण घाला त्याच्यामध्ये. आणि ही फंगीसाईड पावडर आहे, त्याच्याऐवजी तुम्ही हळद पण घालू शकता. तर जिथे खाण्याचा संबंध येतो ना, म्हणजे भाज्या वगैरे लावतो त्यावेळेस मी हळद पावडर वापरते, पण फुलझाडांसाठी मी फंगीसाईड पावडर माझ्याकडे असते ती वापरते. बागकाम करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जर नेहमीच झाडं लावत असाल ना, भरपूर तुमच्याकडं पंचवीस तीस कुंड्या असतील आणि त्याच्यात तुम्हाला म्हणजे झाडं असतील नेहमी, तर काही गोष्टी तुम्ही आणून ठेवायच्या. त्याच्यामध्ये एकतर गांडूळ खत आणा, शेणखत आणि निंबोळी पेंड नक्की आणायची. निंबोळी पेंड खताचं पण काम करते आणि कीटकनाशकाचं पण काम करते. तर ही माती अजून थोडीशी सुटायची आहे आणि माती अगदी सुदृढ बनवायची आहे आपल्याला. म्हणजे आपलं जेवढी माती तुम्ही सुपीक आणि म्हणजे पोषण मूल्यांनी भरपूर बनवाल ना, तेवढं तुमच्या झाडाची पण वाढ निरोगी होईल. आणि अशा मातीमध्ये लावलेली झाडं लवकर रोगाला बळी पडत नाही, ॲक्च्युली लवकर रोग येत नाही. आता नेहमीप्रमाणे मी कुंड्यांचे छिद्र विटांच्या तुकड्यांनी झाकले आहेत. त्याच्यावरती आपल्याला भरपूर वाल वाळलेला पालापाचोळा घालायचा आहे. तुमच्याकडे जर कंपोस्ट असेल काही तयार होत अस आलेलं, ते पण तुम्ही घालू शकता. इथे मी भरपूर पालापाचोळा सुकवून आणि उन्हाळ्यामध्येच गोण्या भरून ठेवलेल्या आहेत अशा पिशव्या, तर तो वापरतीये. अगदी चांगले वाळलेले पानं तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही बारीक करून टाका, कारण काही दिवसांनी हे कुजणार आहे आणि आपल्या झाडांना त्याचं पोषण मिळणार आहे. त्यामुळं पालापाचोळा तो चांगला दाबायचा, त्याच्यावर माती टाकायची आणि पूर्ण दाबून घ्यायचं, कारण काही दिवसांनी ना ते खूप खाली बसतं. जसं जसं ते कुजायला सुरुवात होती ना, खाली जातो तो कचरा, त्यामुळं भरताना खूप दाबून भरा तुम्ही. एक गोष्ट लक्षात ठेवायची एवढी की चांगले दाबायचं माती टाकून आणि ते पानं भरपूर दाबायची. आणि त्याच्यानंतर आता याच्यातनं अगदी अल अलगद रोप काढून घ्यायचं. बघा छान सगळी माती मिक्स झालेली आहे आणि आपल्याला आता ते झाड कुंडीमध्ये ठेवून घ्यायचं आहे आणि त्याच्याभोवती आपल्याला माती टाकायची आहे. अशा प्रकारे पूर्ण माती जाती बघा याची, आणि पूर्ण आपली नवीन मातीमध्ये आपल्याला हे झाड लावायचं आहे. तर तुम्ही खूप नवीन असाल तर तुम्हाला भीती वाटेल की एवढी माझी सगळी माती काढली, मग माझं झाड डिस्टर्ब झालं असेल किंवा मग येईल की नाही ते. तर तुम्ही ॲज it is लावा, म्हणजे रूट बॉलसह लावा नवीन असाल तर, पण काहीही होत नाही, इतकं छान वाढतं हे झाड. मी अशा पद्धतीने झाडं लावत असते गुलाबाची आणि त्याचे खूप छान रिझल्ट मिळतात.
त्याच्यानंतर आता ही वरची माती सगळी टाकून द्यायची आणि व्यवस्थित दोन्ही हातांनी रोप आपलं दाबून घ्यायचं. आता माझ्या एका हातामध्ये फोन आहे, त्यामुळे मी येथे हे एका हाताने सगळ्या बाजूने दाबून घेणार आहे असं. आणि नंतर त्याला पाणी घालायचं आणि पाणी घातल्यानंतर रोप आपल्याला म्हणजे आता ही कुंडी डायरेक्ट उन्हामध्ये ठेवायची नाही आहे. तीन ते चार दिवस ती आपल्याला पुन्हा शेडमध्येच ठेवायची आहे, कारण की आता आपलं झाड शॉकमध्ये जाऊ शकतं. तरी आता ऊन फार पडतच नाही. आता पावसाळ्याचं कसं धड पाऊस पण नाही आहे आणि आभाळ येतं आहे सारखं, पण मधूनच कडक ऊन पडतं आहे, त्यामुळं कुंडी उचलून तुम्ही सावलीतच ठेवा. त्याच्यानंतर चार ते पाच दिवसांनी तुम्ही तिला उन्हामध्ये शिफ्ट करू शकता. आणि असं पण गुलाबाला तुम्ही दिवसाचं जास्तीत जास्त ऊन दिलं ना तर तुमच्या गुलाबाला भरपूर फुलं येतात. आता एकदा झाड लावून झालं, आपण भरपूर खतं घातलेले, त्याच्यानंतर भरपूर फुलं येण्यासाठी आपण काय करायचं आहे, प्रत्येक महिन्याला त्याला खत घालायचं आहे. एक महिना झाला ना की माती चांगली कुंडीमधली उकरून घ्यायची आणि मग त्याला तुम्ही लिक्विड खत घाला, पुन्हा मूठभर गांडूळ खत घाला. गुलाबाला गांडूळ खत खूप चांगलं आहे. तर अशा प्रकारे त्याला खतं आपले घालत राहायचे, म्हणजे गुलाबाला भरपूर फुलं येतात. आणि मुख्य म्हणजे ऊन, सहा ते सात तासाचं ऊन गुलाबाला मिळालं ना तर भरपूर फुलं येतात त्याला. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Thank.